गोड पदार्थ तर तुम्ही भरपूर खाल्ले असतील, परंतु पूर्व विदर्भाचा पारंपरिक आणि हा खास पदार्थ एकदा नक्की ट्राय करून बघा. बिलीव्ह मी, वारंवार बनवल्याशिवाय तुम्ही राहणार नाही. एवढा चविष्ट आणि जबरदस्त हा पदार्थ बनवून तयार होतो. काहीसा उकडीच्या मोदकाशी मिळता जुळता असणारा हा पदार्थ हिवाळ्याच्या दिवसामध्ये खास करून बनवला जातो आणि हा पारंपरिक पदार्थ तेवढाच पौष्टिकही आहे. तर चला पटकन रेसिपीला सुरुवात करूया. आतापर्यंत टेस्टी मोमेंटला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज रिक्वेस्ट आहे, नक्की सबस्क्राईब करा. याला विदर्भामध्ये गुंजे किंवा koslya म्हणतात. तर हा पदार्थ बनवण्यासाठी एक वाटी भरून मी तीळ घेतलेला आहे. तीळ स्वच्छ दोन तीन पाण्याने आपण धुवून घेऊया, म्हणजे याच्यात काही कचरा धूळ वगैरे असेल ते निघून जाईल. तर इथे मी पांढरे तीळ वापरलेले आहेत. या ठिकाणी दुकानामध्ये जे लालसर तीळ मिळतात ते सुद्धा तुम्ही वापरू शकता. तीळ मोजून घेण्यासाठी कोणत्या एखाद्या भांड्याचं प्रमाण वापरा, म्हणजे बाकी साहित्य घालण्याचा अंदाज येईल. आता तुम्हाला असाही प्रश्न पडू शकतो की तीळ नाही धुतले तरी चालेल का? पण नाही, हा पारंपरिक पदार्थ तीळ धुवूनच बनवला जातो, तेव्हाच त्याचा स्वाद येतो. तर आता हे पाणी सगळं निथळलं चाळणीतलं की हे तीळ आपण एका ताटलीमध्ये काढून घेऊया किंवा फडक्यावर सुद्धा तुम्ही काढून घेऊ शकता आणि त्याला पूर्णपणे वाळवून घेऊया. तुम्ही उन्हामध्ये वाळवू शकता किंवा पंख्याच्या खालीसुद्धा याला वाळवून घेऊ शकता. या अगोदर हा पदार्थ तुम्ही कधी ट्राय केला आहे का किंवा या पदार्थाविषयी तुम्हाला माहीत आहे का? नक्की मला कमेंट करून सांगा. आता बघू शकता तीळ इथं वाळलेले आहेत. आता आपण याला भाजून घेऊया. तर गॅसवर मीडियम फ्लेमवर आपल्याला कढई ठेवून घ्यायची आहे. तिळाला छान खमंग वास येईपर्यंत खरपूस भाजून घेऊया. गॅसची फ्लेम मात्र आपल्याला शेवटपर्यंत अगदी मीडियम टू लोच्या दरम्यान ठेवायची आहे. आणि तीळ भाजले असं केव्हा समजायचं, जेव्हा याच्यात एक खमंग वास सुटेल आणि याच्यातला असा तीळ चटचट असा तीळ फुटण्याचा आवाज येईल की समजायचं की तीळ व्यवस्थित भाजले गेलेले आहेत. नाहीतर त्याला खूप करपवायचंसुद्धा नाही, नाहीतर त्याचा एक कडवट वास लागतो आणि कडवट चवसुद्धा लागते. भाजल्या भाजल्या लगेचच ताटलीमध्ये काढून पूर्णपणे तीळ थंड होऊ देऊया आणि थंड झाल्यानंतर आता याला मिक्सीला आपण बारीक करून घेऊया. तर बारीक करत असताना आपल्याला खूप त्याची पावडर करायची नाही, तर थोडंसं खडबडीत आपल्याला त्याला ठेवायचं आहे. बेसिकली आपण गुंजामध्ये आतमध्ये भरण्यासाठी सारण तयार करत आहोत. तर बघू शकता या प्रकारे थोडंसं खडबडीत आपल्याला ठेवायचं आहे. आता हे एका भांड्यामध्ये काढून घेऊया. आता आपण एक वाटी तीळ घेतले होते, तर आपल्याला इथे अर्धा वाटी साखर वापरायची आहे. आता तुम्हाला प्रश्न पडू शकतो की इथे आपण गूळ वापरू शकतो का? हो, तुम्ही याच्या जागी गूळही वापरू शकता. गुळाची पावडर किंवा गूळ बारीक करून वापरू शकता. मी इथे साखरेचा वापर केलेला आहे. तर एक वाटी तिळासाठी अर्धा वाटी साखर बारीक करून घेतलेली आहे. साखरसुद्धा थोडीशी खडबडीत आपल्याला ठेवायची आहे, एकदम त्याची पावडर करायची नाही. आणि दोन तीन वेलचीची इथं पूड घातलेली आहे. वेलचीची पूड अवश्य घाला, त्याने खूप छान चविष्ट हे सारण बनून तयार होतं आणि खमंग सुवास येतो. तर आता मी याला चेक करून बघत आहे व्यवस्थित साखर झाली आहे की नाही. परफेक्ट साखर झाली आहे, पण एक महत्त्वाचा पदार्थ टाकायचा विसरला आहे, तो म्हणजे मीठ.
किंचित चिमूटभर मीठ घातल्याशिवाय या सारणाला एक चव येत नाही किंवा कोणत्याही गोड पदार्थाला चिमूटभर मीठ घातल्याशिवाय त्याला चव येत नाही. आता सारण रेडी आहे. आता आपण तांदळाचं पीठ उकळून घेऊया. उकडीचे मोदक बनवत असताना जसं आपण तांदळाचं पीठ उकडून घेतो तसंच आपल्याला उकडून घ्यायचं आहे. आता इथे पीठ उकडून घेत असताना पाण्याचं प्रमाण लक्षात घ्या. दीड वाटी भरून मी पाणी इथे उकळायला ठेवलेलं आहे. चवीपुरतं मीठ आणि थोडंसं तेल घातलेलं आहे. पाण्याला चांगली उकळी आली की दीड वाटी आपल्याला तांदळाचं पीठ घालायचं आहे. या स्टेजला गॅसची फ्लेम अगदी लो ठेवायची आणि पटकन हे तांदळाचं पीठ पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायचं, नाहीतर ते व्यवस्थित मिक्स होत नाही. पटापट मिक्स करून घेतलं की एक अर्धा मिनिटापर्यंत फक्त याला वाफ काढून घ्यायची. प्रमाण व्यवस्थित लक्षात घ्या, जेवढं आपण पाणी घेतलं तेवढंच आपल्याला इथं पीठ घालायचं आहे. आता बघू शकता मिक्स करून घेतलेलं आहे. गॅसची फ्लेम अतिशय लो आहे. आता याच्यावर झाकणी ठेवूया आणि एक अर्धा मिनिटासाठी किंवा पंधरा ते वीस सेकंदासाठी याला वाफवून घेऊया आणि पटकन हे पीठ एका ताटलीमध्ये काढून घेऊया. आता हे पीठ गरम गरम असताना चुरून घ्यायचं असते, थंड झाले की ते कडक होऊन बसते. हाताला चटके बसू नये म्हणून असं याला वाटीने पहिल्यांदा चुरून घ्या. नंतर मधामधात थंड पाण्याचा आणि तेलाचा हात घेऊन व्यवस्थित आणि मऊसूत लोण्यासारखं हे पीठ आपल्याला चुरून घ्यायचं आहे. जेव्हा आपण या पिठाला उकड काढतो ना तर खूप जास्त याला शिजवायचं नाही, नाहीतर काय होते ना हे पीठ अति जर शिजलं तर हाताला चिकटून बसते आणि व्यवस्थित त्याची पाती तयार होत नाही. बघू शकता किती मस्त लोण्यासारखं मऊसूत हे पीठ इथं मळून मी तयार केलेलं आहे. थोडीशी मेहनत आहे, परंतु जेव्हा पदार्थ बनवून तयार होईल ना तेव्हा तुम्ही खातच राहाल, एवढा चविष्ट बनवून तयार होतो. आता स्टीमरमध्ये पाणी घालून साईडला उकळायला ठेवून देऊया आणि तोपर्यंत आपण आता हे गुंजे तयार करून घेऊया. तर पहिल्यांदा सारणाला आपण ओलावून घेऊया. तर जेवढं पाहिजे तेवढं तुम्हाला सारण इथं घ्यायचं आहे. आता हे सारण बरेच दिवस टिकतं, महिना दोन महिने तुम्ही याला ठेवू शकता. लागतं लागतं तसं तुम्ही बनवू शकता, एकदा जास्त सारण बनवून ठेवून. तर मी इथं सारणाला थोडंसं पाणी घालून किंचित असं ओलावून घेतलेलं आहे, म्हणजे आतपर्यंत आतमध्ये जेव्हा आपण फिलिंग भरू ना ते व्यवस्थित चिपकून आणि घट्ट बसेल. आता तळहातावर असा पिठाचा गोळा घ्यायचा, छान आता तळहातावर त्याला मळून घ्यायचं आणि हाताला तेल लावून असं गोल गोल फिरवत त्याची पाती किंवा वाटी तयार करून घ्यायची. बघू शकता याप्रमाणे, ज्याप्रमाणे आपण उकडीच्या मोदकासाठी अशी पाती तयार करून घेतो ना तशीच. आणि आता याच्यामध्ये सारण भरून आपण जसं करंजीचा जसा आकार असतो त्या प्रकारे आपल्याला हा गुंजा बनवून तयार करायचा आहे. तुम्ही पहिल्यांदा जरी रेसिपी बनवाल ना तरी अगदी सोपी रेसिपी आहे. फक्त उकड व्यवस्थित जमली आणि पीठ व्यवस्थित आपलं जमलं की हे गुंजे मस्त बनवून तयार होतात. आता एक करंजीसारखं आपण याला आकार देऊन घेऊया आणि छान अशा पाकळ्यासुद्धा हाताने तयार करून घेऊया. पूर्व विदर्भामध्ये काही भागामध्ये याला गुंजे म्हणतात तर काही भागामध्ये याला कोसल्या असं म्हणतात. आणि हा पदार्थ भरपूर तूप वरून घालून खाल्ला जातो. बघू शकता याप्रमाणे आपल्याला याला अशा छान कड्या करून घ्यायच्या आहेत. बघू शकता हे बनल्यानंतर किती सुंदर आणि सुबक दिसत आहे.
अशा प्रकारे बाकीचे सुद्धा गुंजे तयार करून घेऊया. आता या गुंज्यासोबत एक पदार्थ आवर्जून बनवला जातो, तो पदार्थ म्हणजे बकू. नुसत्या पिठापासून म्हणजे उकड काढलेल्या पिठापासून ते बकू बनवले जातात. सारण वगैरे त्याच्यात काही घालायचं नाही. बरं, हा पदार्थ जर तुमच्या इकडे बनवला जात असेल तर याचं नाव काय आहे तेही नक्की मला कमेंट करून सांगा. आणखी एक विशेष म्हणजे हे जे तांदळाचं पीठ वापरलेलं आहे ते सीझनमध्ये नवीन जे तांदूळ निघतात त्या तांदळाचं पीठ खास करून या रेसिपीसाठी किंवा ही उकड काढण्यासाठी वापरलेलं जाते. आता स्टीमरमधली अशी छिद्राची चाळणी घेऊया आणि त्याला तेलाने व्यवस्थित ग्रीस करून घेऊया. म्हणजे आपण जेव्हा याला वाफ देऊ ना तेव्हा ते हे चिकटणार नाही या ताटलीला. आता उरलेलं जे उकडीचं पीठ असते त्याच्यापासून आताच तुम्हाला सांगितलं की एक खास पारंपरिक पदार्थ, बस याला गोळा करायचा आणि याला तीन बोटांनी असं दाबून घ्यायचं आणि हा बकू तयार. तर हे बकूसुद्धा जेव्हा उकडतात ना तेव्हा वरून तूप घालून अत्यंत चविष्ट आणि मस्त लागतात. आणि जेव्हा आम्ही गुंजे बनवतो ना त्याच्यासोबत हा बकू पदार्थ नक्की बनवतो. पाण्याला सुद्धा खडखडीत उकळी आलेली आहे. आता याच्यावर झाकण ठेवून साधारणतः पंधरा ते वीस मिनिटासाठी हाय फ्लेमवर आपल्याला याला छान उकडून घ्यायचं आहे. स्टीमरचं झाकण घट्ट असावं, त्याच्यातून वाफ बाहेर जाऊ नये, नाहीतर मग जास्त वेळ लागू शकतो. आणि साधारणतः पंधरा ते वीस मिनटं झालेली आहेत. मी गॅस बंद केलेला आहे आणि बघू शकता मस्त गुंजे वाफवून तयार आहेत आणि बकूसुद्धा. चला एका प्लेटमध्ये काढून प्लेटिंग करून घेऊया. आता बघू शकता किती मस्त आणि अजिबात फुटलेले नाही आहेत, नाहीतर वाफवल्यानंतर बरेचदा काय होतात ना, जिथून आपण त्याला जॉईन केलं ना तिथून त्याचे दोन भाग वेगळे होतात आणि सारण बाहेर निघतं. पण परफेक्ट बनवून तयार झालेले आहेत. गरम गरम असतानाच भरपूर तूप घालायचं वरून आणि मस्त गरमागरम आस्वाद घ्यायचा. तर काय रेसिपी आवडली ना? आवडली असल्यास एक लाईक करा, कमेंट करून सांगा आणि जाता जाता चॅनलला नक्की सबस्क्राईब करून जा. Bye everyone.